हाय फ्रेंड्स, प्राची रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मैद्याच्या पुऱ्या. चला तर पाहूया. एका परातीत अर्धा किलो मैदा घेतला आहे. चवीनुसार मीठ, अर्धी वाटी रवा, बारीक रवा घेतला आहे, ते घालून मिक्स करून घेते. अर्धी वाटी गरम तूप ते घालून एकदा पुन्हा मिक्स करून घेणार आहे. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेणार आहे. हे पीठ 15 मिनटं झाकून ठेवणार आहे. छोट्या छोट्या गोळ्या करून पोळपाटावर लाटून घेते. प्राची रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करायला विसरू नका. तेल गरम करत ठेवलं आहे, त्यात आता पुऱ्या तळून घेणार आहे. छान अशी पुरी फुगून आलेली आहे. तुम्हाला मैद्याच्या पुऱ्या कशा वाटल्या त्या कमेंट्स करून नक्की सांगा. Thank you.